नमस्कार मंडळी, मी अमित परब. आज तुम्हाला या ठिकाणी 18 एकरचा प्लॉट दाखवणार आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलमार्फत बघायला मिळतील. तर मंडळी, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यामध्ये आणि लांजा तालुक्यामध्ये असलेली ही शेत जमीन आहे आणि मुंबई गोवा हायवेपासून अशी 20 किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही शेत जमीन आहे. खूप सुंदर प्लॉट आहे. आता आपण प्लॉटकडे चाललो आहे. आपल्या प्लॉटपर्यंत डांबरी रोड आपल्याला दिसतो आहे. हा अधिकृत रस्ता आहे. जिल्हा परिषदेचा नोंद असलेला रोड आपल्या प्लॉटपर्यंत अवेलेबल आहे. 18 एकरची प्रॉपर्टी, 18 एकरचा प्लॉट आहे. खूप सुंदर प्लॉट आहे. मातीचा प्लॉट आहे. वर्ग 1ची जमीन आहे. रिसेल प्लॉट आहे. सातबाऱ्याला फक्त एकच नाव आहे. आता आपण त्या प्लॉटकडे जाताना हे गाव वस्ती लागते. तुम्ही बघू शकता, पूर्ण या ठिकाणी गाव वस्ती डेव्हलपमेंट आहे आणि या ठिकाणी हा डांबरी रोड दिसतोय. ही माझी ऑटो रिक्षा आहे आणि ह्या ऑटो रिक्षातून आपण या ठिकाणी कच्चा रोड जो दिसतोय, हा कच्चा मातीचा रोड आहे. तो अधिकृत रस्ता आहे. आपल्या प्लॉटपर्यंत अवेलेबल आहे. आपल्या प्लॉटला टचमध्ये असलेला हा रोड आहे. कच्चा रोड आहे, पण कायमस्वरूपी या ठिकाणी आपल्याला तो मिळतो आहे. मंडळी, आजूबाजूला वाडी वस्ती आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली ही शेत जमीन आहे, म्हणजे वाडी वस्तीच्या जवळपास असलेली एक 50 मीटरच्या अंतरावर वाडी वस्ती आहे. आजूबाजूला भात शेती आहे. बागायत शेती केलेले प्लॉट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. तर मंडळी, ॲक्च्युअल आपण आता प्लॉटमध्ये आलो आहे. हा जो कच्चा रोड आपण JCBने केलेला आहे, त्या JCBच्या रस्त्याला लागून, म्हणजे हा कच्चा मातीच्या रस्त्याला लागून जी प्रॉपर्टी आपल्याला दिसते ती जागा आपण या ठिकाणी बघतोय. टोटली 18 एकरचा हा प्लॉट आहे. 18 एकरचा प्लॉट, खूप सुंदर प्लॉट आहे. एकच नाव, रिसेल जागा आहे. मातीचा प्लॉट आहे. काजू आंबा बाग लागवडीसाठी अप्रतिम अशी शेत जमीन या ठिकाणी आपल्याला ही दिसते. बांबू लागवडीसाठी ही जागा उपयोगी, महत्त्वाचे म्हणजे उपयोगी होऊ शकते. तसेच लाल माती असल्यामुळे या ठिकाणी लाल चंदन, रेड चंदन या ठिकाणी आपण या ठिकाणी शेती करू शकतो. आंब्याची शेती करू शकतो, काजूची शेती करू शकतो. तसेच जांभूळ, आवळा, फणस, चिकू, पेरू अशा वेगवेगळ्या प्रकारची लागवड या ठिकाणी आपण करून आर्थिक उत्पन्न या ठिकाणी घेऊ शकतो. अशी ही शेत जमीन या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. ज्या ठिकाणी आपल्याला काताची झाडं दिसत आहेत. या अर्थी या ठिकाणी खैराची झाडाची लागवड तुम्ही या ठिकाणी हजारोच्या संख्येने खैराच्या झाडांची लागवड या ठिकाणी करू शकता. कारण आत्ता या ठिकाणी 5,000 रुपये मन असं लाकूड आपल्याला या ठिकाणी विकलं जात आहे. खैराची जी लागवड आहे, काताची जी लागवड आहे, खैर लागवड या ठिकाणी तुम्ही नक्कीच करू शकता. आता पण प्लॉटमध्ये खैर भरपूर आहेत, तुम्हाला दिसत आहेत. या ठिकाणी काताची झाडं तुम्हाला दिसत आहेत. या काताच्या झाडाचा उपयोग आपल्याला माहिती नसेल तर मी या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी काताच्या झाडांपासून पेंट कंपनीला जो रॉ मटेरियल जातं, कच्चा माल जातो, तो या ठिकाणी या झाडांपासून बनवला जातो. तसेच पान सुपारीमध्ये काताचा वापर केला जातो. अशा वेगवेगळ्या प्रकारे औषधी वनस्पतीमध्ये या झाडाचं नाव आहे आणि त्या झाडापासून औषधं तयार केली जातात. मेडिसिनसाठी वापर याचा केला जातो. वेगवेगळ्या मेडिसिनमध्ये कलर यूज करण्यासाठी या झाडाचा उपयोग केला जातो. म्हणजे असा खूप बहुउपयोगी असलेली ही काताची झाडं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तर मंडळी, या ठिकाणी खैराची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. बांबू प्लांटेशन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करू शकता, कारण माती प्लॉट आहे, जांभा नाही आहे, प्युअर मातीचा प्लॉट आहे, कातळ नाही आहे. तर अशा ठिकाणी अशी शेत जमिनी आणि लेवल आणि ग्राउंड मैदानी प्लॉट या ठिकाणी रिजनेबल किंमत या ठिकाणी तुम्हाला 2,70,000 रुपये पर एकर हा रेट, म्हणजे सगळ्यात अप्रतिम असा स्वस्त बजेटचा या ठिकाणी प्लॉट आपल्याला उपलब्ध झालेला आहे. तर नक्कीच मंडळी या जागेला भेट द्या. इतर माहिती तुम्हाला माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर मंडळी, लांजा तालुक्यामध्ये असलेली ही शेत जमीन आहे. डांबरी रोड आपल्या प्लॉटपर्यंत गेलेला आहे आणि अशी ही शेत जमीन आता या ठिकाणी जंगली वनस्पती आहेत, त्यात आपल्याला या ठिकाणी कटिंग करून हा प्लॉट आपल्याला डेव्हलप करावा लागेल त्यासाठी. आणि जास्त डेव्हलपिंग खर्च नाही आहे या ठिकाणी, लेवल मैदानी प्लॉट असल्यामुळे या ठिकाणी डेव्हलपिंगचा खर्च जास्त नाही आहे. या ठिकाणी लाईट कनेक्शन आपल्याला 2 ते 3 पोल घेतल्यास आपण या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध करू शकतो. पाण्यासाठी या ठिकाणी वाहता ओढा जो आहे तो आपल्या प्लॉटच्या बाजूने गेलेला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी पाण्याचा सोर्सिंग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध आहे. कारण म्हणजे नैसर्गिक पाण्याचा ओढा या ठिकाणी आपल्या प्लॉटच्या शेजारून जातो आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी विहीर किंवा बोरवेल खोदल्यास या ठिकाणी तुम्हाला पाणी नक्कीच मिळू शकतं. मुंबई आणि पुण्यापासून तुम्ही जर या प्लॉटपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी 5 ते 6 तास नक्कीच लागू शकतात. सिंगल टायटल असलेली, क्लिअर डॉक्युमेंट असलेली व्हेरीफाय जागा आहे. तुमचा टाईम या ठिकाणी वेस्टेज जाणार नाही आहे. तुमची खेप या ठिकाणी, तुमचा येण्या जाण्याचा खर्च नक्कीच या ठिकाणी फुकट जाणार नाही आहे. अशी शेतजमीन तुम्ही एकदा व्हिजिट करून नक्कीच या जागेला बुकिंग करा आणि डेव्हलपिंग करण्यासाठी जी पण मदत हवी तुम्हाला या ठिकाणी नक्कीच दिली जाईल. या ठिकाणी या गावामध्ये वैद्यकीय सुविधा असतील, किराणा मालाचं दुकान आहे ते या ठिकाणी जवळपास आहे, चक्कीची पिठाची गिरण असेल ती या ठिकाणी जवळपास आहे. म्हणजे असल्या सगळ्या सोयी आपल्याला या ठिकाणी प्राथमिक ज्या सोयी आहेत त्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर नक्कीच मंडळी अशी प्रॉपर्टी आपल्या हातून घालून देऊ नका. सुवर्ण संधी आहे, रिजनेबल रेट आहे, 2,70,000 रुपये पर एकर, अगदी बॉटम प्लॉटची किंमत आहे, अगदी कमी किंमत आहे आणि रिजनेबल किमतीमध्ये ही जागा तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तर नक्कीच मंडळी वेळ घालवू नका, जागा चांगली आहे. इतर माहिती किंवा जागेचा नकाशा किंवा सातबारा तुम्हाला हवा असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी माझ्याशी भेट देऊ शकता, माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा ऑनलाईन बुकिंगसुद्धा या प्लॉटची तुम्ही नक्कीच करू शकता. तर मंडळी वेळ घालवू नका, जागा चांगली आहे. महत्त्वाचं म्हणजे ही जागा शेतीची आहे, शेतीचा सातबारा नसेल, शेतकरी दाखला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी मी 15 दिवसामध्ये शेतकरी दाखला बनवून देत असतो. अगदी कमी किमतीमध्ये शेतकरी दाखला आपल्याला या ठिकाणी मध्य प्रदेशचा बनवून दिला जाईल. नक्कीच मंडळी या ठिकाणी शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर मंडळी असेच शेतजमिनीचे व्हिडिओ या ठिकाणी मी घेऊन येत असतो नेहमी या यूट्यूब चॅनलमार्फत. जर माझे जागेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच जागेचे व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया. या ठिकाणी तुमचा जास्त वेळ मी घेत नाही आहे. अधिक माहिती आणखी हवी असेल तर तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.